यानंतर बातमी पुण्यातून आहे. पुण्यात कचरा वेचक महिलेला तब्बल 10 लाख रुपयांची रोकड सापडली. ही सापडलेली रोकड संबंधिताला तिनं परत केली आहे. पुण्यात कचरा वेचक महिलेचा प्रामाणिकपणा पाहायला मिळालाय. रस्त्याच्या कडेला 10 लाख रुपयांची बॅग सापडली आणि तिनं ती बॅग संबंधिताला परत केली. ओळख पटवून संबंधित व्यक्तीला रोकडसह तिनं ही बॅग परत केली. अंजू माने असं प्रामाणिक कचरा वेचक महिलेचं नाव आहे. नागरिकांनी तिच्या प्रामाणिकपणाबद्दल तिचं कौतुक केलं आणि साडी आणि रोख रक्कम देऊन तिचा सत्कारही करण्यात आला आहे.
म्हणजे आम्ही नाही का ते माणूस एक आलता ना मुलगा, त्याला बोललं तुमच्या औषध गोळ्यांची टीम आहे ना सगळी इथं, तर त्यांना म्हणलं हे औषध गोळ्या आहेत, त्यात होई पुस्तक होतं, मग त्यांनी वाचून ते माणूस आणला बोलून.
मग त्याला सापडलं.
हो.
त्याला सापडलं त्यावेळेस त्याच्याकडून काय सांगितलं तुम्हाला? तो काय म्हणला माणूस?
ते मी त्यांना म्हणलं ते बघा खोलून, तर त्यांनी म्हणलं हो औषध गोळ्या आहेत, पण ती बॅग आहे ना त्यांनी चेन खोलून बघितलं, अहो, पैसे बी म्हणले <laughs> असं म्हणले.
नाही,
तर म्हणलं मग पैसे तर राहू द्या किंवा त्या माणसाला द्या जे आहे ते.
ज्याचे पैसे त्याला भेटल्यावर त्यांनी काय म्हणलं तुम्हाला?
हा. ते आता नाही का खूप हायपर झालता नाही का, असं त्याला काय बोलू काहीतरी झालतं असं, मग आम्ही त्याला पाणी पाजलं, बस म्हणलं जरा.